या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि फायनान्शियल पार्टनर वर्धमान फर्निचर वैजापूर.
छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा आज शेवटचा दिवस होता. उद्या मतदान आहे. अनेक ठिकाणी खरं तर बिग फाईट आपल्याला पाहायला मिळतात आहे आणि एक सर्वाधिक चर्चेतली लढत आहे ती छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यातील शिऊर गटातली. त्याला कारणच तसं आहे, कारण इकडे ठाकरे गटाचा उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी शिंदे सेनेचे अनेक नेते गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आमदार रमेश बोरनारे यांच्या भावाच्या खरं तर फोटो प्रचार करतानाचे व्हायरल झाले. यामुळे या लढतीकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं जात आहे. एक वेळेस ठाकरे गट चालेल पण भाजपा नको अशी भूमिका खरं तर या सगळ्या नेत्यांनी आता घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी बबन तात्या आहेत. गेली 30-40 वर्ष शिवसेनेसोबत एकनिष्ठ राहिलेले, शिऊर गावात आपलं एक वेगळं नाव आणि वेगळं खरं तर त्यांचं सगळं नेतृत्व राहिलेलं आहे. आणि या निवडणुकीकडे ते कसं पाहत आहे जाणून घेण्यासाठी स्वतः बबन तात्या माझ्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया आहे आणि सध्याच्या निवडणुकीबाबत काय सांगाल?
सध्याचं जे वातावरण तयार झालं आजच्या चालू घडीवर, या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे उमेदवार आम्ही दिलेले आहेत संजय पाटील निकम आणि शिऊर गणातून सुनीताताई आणि खंडाळा गणातून शेख साहेब हे प्रचंड मताने निवडून येतील हा ठाम विश्वास आहे.
बरं, तुम्ही एक भाषण केलं 2 दिवसांपूर्वी, ते भाषण खूप गाजलं. तुम्ही त्यात अनेक मुद्दे खरं तर टाकले होते. तुम्हाला नेमकं काय म्हणायचं होतं आणि काय सविस्तर विश्लेषण कराल त्या मुद्द्यांचं तुम्ही?
गेल्या 10-12 वर्षापासून ही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद एका विशिष्ट माणसाच्या ताब्यात आहे. मी त्याही भाषणात सांगितलं की एक दादा माणूस म्हणून स्वतःला घेणारा किंवा लोक त्याला दादा म्हणतात अशा माणसाच्या व्यक्तीच्या व्यक्तिकेंद्रित झालेली आमची ग्रामपंचायत आहे. आज ही सर्वात महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी असलेली ही ग्रामपंचायत शिऊर, हिचं बजेट जर बघितलं तर जवळपास साधारण 1 कोटीचं आहे. त्या ठिकाणी ग्रामसभा ही सदर व्यक्ती सांगेल त्याच पद्धतीनं ग्रामसभा होणं, जर ग्रामसभेत ग्रामपंचायतच्या बाबतीत जर काही विषय निघायला लागले तर त्यांची जी काही मित्रमंडळी आहे, त्यांचे जे काही लाभार्थी मित्र आहेत ती ग्रामसभा उधळून लावतात. त्यामुळं मला तरी जवळपास 4-5 वर्षापासून ग्रामसभा ही झालीच नाही असं वाटतं आणि ती होऊन देत नाही. त्याच्यामुळं जे काही महत्त्वाचे विषय असतात ग्रामसभेच्या माध्यमातून नागरिकांचा मूलभूत प्रश्न आहे हे त्या ठिकाणी मांडला जात नाही. त्यामुळे एवढं मोठं लोकसंख्या असलेलं गाव, 17 मेंबरचं असलेलं हे ग्रामपंचायत आमचं, आणि अशा ठिकाणी ग्रामसभा होत नाही आणि त्या ग्रामसभेला लोकंसुद्धा येत नाही की जिथं प्रश्नच नीट मांडून दिला जात नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या म्हणजे कारभार त्या ठिकाणी चालतो.
बरं, अजून एक तुम्ही महत्त्वाचा मुद्दा त्या भाषणामध्ये मांडला होता. तुम्ही असं म्हणाले होते की त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे, गैरवापर केला आहे. ते नेमकं काय होतं?
कसं आहे, आमची एक मुलींची प्राथमिक शाळा आहे, अत्यंत चांगली प्राथमिक शाळा होती. तिथलं जे मुख्याध्यापकाचं पद होतं ते त्यांनी जाणून बुजून आपल्या अधिकारात ते भरू दिलं नाही. ते भरू दिलं नाही, त्याच्यामुळं आता केंद्रीय मुख्याध्यापकाचं पद आहे ते. तिथं एक माझ्या हिशोबानं एक BPEd माणूस म्हणजे त्या पदाचा लायक व्यक्ती मुख्याध्यापक होणं गरजेचं होतं. परंतु ती त्या ठिकाणी आपल्या जवळचा माणूस म्हणल्यापेक्षा आपल्या घरातलाच माणूस त्या ठिकाणी D.Ed झालेला माणूस, त्या तो साधारण जे 70-80 शिक्षक लोक आहेत यांच्यावरती नेतृत्व करणारा माणूस आपल्या घरातला बसवला. तिथला जो काही आर्थिक व्यवहार आहे हा आपल्याच रिमोट कंट्रोलखाली चालला पाहिजे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ते करण्यासाठी ते केंद्रीय मुख्याध्यापक पद आपल्या स्वतःच्या लहान भावाला देऊन इतर मोठे शिक्षक लोक आहेत त्यांच्यावरती तो अधिकार आज ते म्हणजे वापरत आहेत.
बरं, तुम्ही अजून एक महत्त्वाचा मुद्दा तिकडे मांडला होता. तो मुद्दा असा की दारूच्या दुकानासंदर्भातला तो विषय होता. काय नेमकं तिकडे घडलं होतं आणि काय तुम्हाला नेमकं म्हणायचं होतं, सविस्तर सांगा.
शिऊर गाव हे फार संताची भूमी आहे. या ठिकाणी एक दारूचं दुकान होतं पहिलं आणि मोंढ्याच्या शेजारी. ते दारूचं दुकान हटवावा म्हणून महिलांनी ग्रामसभा या ठिकाणी घेतली होती. ती ग्रामसभा इतकी मोठी गाजली होती का ते दारूचं दुकान या शिऊर गावातून हटलं पाहिजे.
हो, त्याचं वार्तांकन आम्ही केलेलं आहे.
हां, तर त्याच्यामध्ये जवळपास 3-3.5 हजार महिला एकत्र आल्या. त्याच्यानंतर प्रशासनाचे अधिकारी आले, तुमच्या त्या दारूबंदीचे अधिकारी आले. त्याच्यामध्ये शासनाच्या काही नियमात आम्ही ते पाठपुरावा तिथं त्या महिलाकडून झाला नाही म्हणून ते दारूचं दुकान त्या ठिकाणी राहिलं गेलं. परंतु त्याचा असा परिणाम झाला की ज्या महिलांनी एवढं मोठं म्हणजे धाडस केलं होतं दारूबंदीसाठी, त्या महिलांना फार राग आला आणि त्यांनी काय केलं, त्या दारूच्या दुकानावरती हमला केला. हमला केला म्हणल्यापेक्षा ते हटवावा म्हणून मोर्चा नेला. त्या ठिकाणी ते दारूचं दुकान महिला गेल्या आणि त्या दारूच्या दुकानदारांनी पोलीस बोलवले आणि त्या महिलावरती गुन्हे दाखल केले. आजही 10-12 वर्ष झाले. एक अत्यंत गरीब समाजाची ती लोक आहेत, म्हणजे परिस्थितीनं गरीब आहे, रोजचा उदरनिर्वाह करून आपलं उपजीविका भागवणाऱ्या त्या महिलावरती गुन्हे दाखल झाले.
ज्या ग्रामसभेनं दारूबंदीचा ठराव घेतला त्याच ग्रामसभेमधून खोटा ठराव पारित करून कोल्हापूरचं का सोलापूरचं एक दारूचं दुकान या ठिकाणी उभं राहावा म्हणून या ठिकाणी प्रयत्न झाले काही मेंबरच्या माध्यमातून. आणि त्याच्यात मला एक मी ठामपणे सांगतो की जवळपास हा 15 लाखाचा व्यवहार त्यावेळेस त्यांनी केला. खोटा ग्रामसभेचा ठराव दिला, मासिक मिटिंगमध्ये त्याच्यात ठराव दिला. त्यात आमचे गटविकास अधिकारी जे आता मला वाटतं रिटायर होणार होते की प्रमोशन करणार होते, त्या माणसाला त्यांनी, मी हे चॅनलवरती सांगतो की त्या माणसाला 3 लाख रुपये दिले, ग्रामविकास अधिकाऱ्यांनी 2 लाख रुपये घेतले आणि 10 लाख रुपये यांनी हे परस्पर ठराविक मेंबरमध्ये वाटून घेतले. परंतु ज्या ग्रामसभेनं दारूबंदीचा ठराव घेतला तिथं तुम्ही खोटी ग्रामसभा दाखवता. खोटी ग्रामसभा दाखवून त्या ठिकाणी की जिथं महिला राहतात एकदम वस्तीमध्ये ते दुकानाला तुम्ही परवानगी देता, त्या परवानगी दिल्यामुळं तिथल्या महिलांनी आक्रोश केला आणि ते दुकान बंद व्हावा म्हणून त्यांना
बरं, मग आता या सगळ्या भूमिकेनंतर शिऊरच्या महिलांची भूमिका काय असणार आहे?
100% ह्या चुकीचं काम करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात महिला मतदान करणार आहे.
बरं, अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो. तुमच्या गावात मी अनेक वेळा आलो, तिकडे स्वच्छतेचा मोठा प्रामुख्याने प्रश्न दिसला. जिथे लोकवसाहत आहे, म्हणजे ज्या तालुक्यातला ग्रामपंचायतीतील सर्वाधिक सदस्य तिकडून निवडून जातात आणि अनेक कार्यकर्त्यांनी म्हटलं की सगळ्या राजकारणाचे केंद्रस्थान ते ठरतात. या सगळ्या परिस्थितीने अनेक पदाने ते नटले गेलेले होते, अनेक पदं त्यांनी उपभोगले गेले होते. मात्र अनेक नागरिकांच्या आजही घरासमोर गटार दिसली, पाणी दिसला, कचरा दिसला, घाण, हे बघून आता शिऊरकर काय करतील?
खरं सांगू का, ह्या कचऱ्यासाठी आम्हीच एक ठराव घ्यायला लावला होता ग्रामसभेमध्ये की आपण वेगळं या कचऱ्यासाठी डेपो तयार करावा म्हणून अर्धा एक एकर जागा घ्या, परंतु त्यांनी 2 एकर जागा घेतली. त्यातही त्यांनी लाभ मिळायसाठी 1 एकरमध्ये प्लॉटिंग पाडली आणि ते प्लॉटिंग 50-50 हजार रुपयाला ग्रामस्थांना पैसे घेतले, 50-50 हजार. त्याची कुठं पावती दिली नाही, त्याचं कुठं लेखी सुद्धा दिलं नाही. आज ती 50 लोक, आज यांचा कार्यकाळ संपला, त्या लोकांनी जायचं कुठं उद्या भविष्यात? आणि हा जर ह्या पद्धतीनं कारभार करीत असेल तर ते जनतेसमोर आलेला आणि जनता त्यांना या निवडणुकीत 100% लाथाडणार.
बरं, तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो. तुमच्याकडे एका फॅक्टरची खूप चर्चा आहे. मी कुठल्या जातीचा धर्माचा मुद्दा उपस्थित करणार नाही, कारण ते पत्रकाराचं काम नाही. एक तो फॅक्टर आहे, त्या फॅक्टरबद्दल काय सांगाल तुम्ही?
शिऊर गावामध्ये जवळपास 32 समाजाचे लोक राहतात. अशा ठिकाणी आम्ही लहानपणापासून बघतो की प्रत्येक समाजाला या ग्रामपंचायतमध्ये, सोसायटीमध्ये नेतृत्व मिळालेलं आहे. धनगर समाजात सुद्धा दर निवडणुकीत 2 मेंबर येतात. वंदनीय आर्यवाणी साहेबांनी धनगर समाजाला उपसरपंच पद दिलं होतं. बौद्ध समाजात सुद्धा 2 मेंबर येतात. मला चांगलं आठवतं, मी सुद्धा 2001ला सरपंच होतो. माझ्याही वेळेस धनगर समाज हे उपसरपंच होते. मुस्लिम समाजाला सुद्धा दरवेळेस नेतृत्व मिळतं. आजच्या परिस्थितीला काय आहे, ज्या दिवसापासून या व्यक्तीच्या ताब्यात ही ग्रामपंचायत म्हणजे कारभार आला, त्यांनी इतर समाजाला पुढं येऊ दिलंच नाही. आजच्या घडीला मुस्लिम समाजाचं नेतृत्व नाही आहे, धनगर समाजाचं नेतृत्व नाही आहे, बौद्ध समाजाचं नेतृत्व नाही, म्हणून इतर समाजात सुद्धा ही चीड निर्माण झाली. आणि हे सर्व समाज एकत्र येऊन, आम्ही कुठल्या समाजाच्या विरोधात बोलत नाही परंतु, किंवा ओबीसीच्या विरोधात नाही, परंतु ओबीसीमध्ये बी फक्त ठराविक लोकांनाच तुम्ही प्राधान्य का देतात, ही चीड समाजात तयार झालेली. त्यामुळे सर्व समाज आज एकत्र झाला. आणि विशेष म्हणजे म्हणजे बोलायला काही हरकत नाही, मराठा समाजाच्या नेतृत्वावरती सुद्धा म्हणजे आतल्या बाजूनं गदा आणायचा प्रयत्न झाल्यामुळे हा समाज आता एकत्र झाला की जे ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्या ज्या काही योजना असतात, तर त्या योजना, विहिरीची योजना आहे तर तुम्ही 40,000 रुपये द्या. गाय
जाणून बुजून हे सगळं सुरू होतं, करण्याचं षडयंत्र सुरू होतं.
जाणून बुजून होतं का कसं होतं, परंतु त्या माध्यमातून पैसा तयार करणं, आपल्या लाभार्थ्यांना देणं आणि आपल्या हातात कसं
परंतु मग अशा पद्धतीनं जाणून बुजून एखाद्या समाजाला या एखाद्या योजनेपासून दूर ठेवणं, समाजाबद्दल रोष होता?
समाजाबद्दल रोष असू शकतो, त्याचमुळे हे पद्धतीनं त्यांचं वागणं होतं असं तरी आज मला ठामपणे सांगायला काही हरकत नाही.
बरं, मग आता नागरिक तुमच्या या सगळ्या, आता तुमचा अनुभवही मोठा आहे, काय भूमिका घेतील असं वाटतं तुम्हाला?
काहीच नाही. मी ज्या पक्षाचं काम करतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, या पक्षामध्ये वंदनीय बाळासाहेब असतील, उद्धव साहेब असतील, हे सर्व समाजाला न्याय देण्याचं काम करतात. आजही बघा माझ्या सर्कलमध्ये खंडाळा गणामध्ये आम्ही मुस्लिम समाजाचं नेतृत्व तिथं मान्य करून त्या समाजाला उमेदवारी दिली. आज तो सुद्धा कॅन्डिडेट प्रचंड मताने येणार आहे आणि नुसतं फक्त काय मुस्लिम समाजावर थोडं त्याला सर्व समाजाची मतं मिळणार आहे आणि ते नेतृत्व करणार आहे. त्यामुळे इथं काही समाज म्हणून असं नाही, परंतु प्रत्येक समाजाला न्याय शिवसेना देते या भावनेतून सर्व समाज हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामागं राहणार.
बरं, पण आता या पक्षामध्ये दोन फूट पडली, पण नंतर एक चित्र शिऊर गटात मला पाहायला मिळालं. इकडे शिंदेची शिवसेना प्रचाराला दिसली, अनेक लोक मला खुलेआम प्रचार करताना दिसले. सगळे लोक का एकत्र झाले असतील? कारण ठाकरे गटाचा प्रचार शिंदे गटाचे नेते कधी करताना दिसले नाही, मात्र या गटात दिसले.
आता तो प्रश्न शेवटी आमदार साहेब किंवा शिंदे गटाच्या नेत्यांनाच विचारायला पाहिजे, परंतु मला एक असं
चांगला व्यक्ती म्हणून लोक सोबत येतात.
ते चांगल्या व्यक्ती आणि त्यांना एक चांगली बाजू वाटते संजय निकम. आणि त्या संजय निकम हे शिवसेनेचं नेतृत्वच करत होते पहिले, उद्धव ठाकरे बरोबरच होते, परंतु आमदारकीच्या वेळेस ते आमदार साहेबाबरोबर गेले आणि मला वाटतं तीच काहीतरी त्यांना पावती म्हणून आमदार साहेब 100% त्यांना आतल्या बाजून मदत करतील. त्यांनी तरी आम्हाला नाही सांगितलं की मी पाठिंबा देतो, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यापर्यंत त्यांनी मेसेज दिलेला आहे. अशी
त्यांचे बंधू प्रचारातही दिसले, बैठकांमधले फोटोही आले, टेलिव्हिजनला बातम्याही आल्या.
परंतु आम्हाला नाही म्हणले, परंतु कार्यकर्त्यांना संदेश आल्याचं आमच्या ऐकवीत आहे, त्या पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे असं मला वाटतं.
धन्यवाद बबन तात्या आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण बघितलं की शिवसेनेसोबत एकनिष्ठ राहिलेले आपलं एक मोठं नाव तिकडे खरं तर बबन तात्या यांचं आहे आणि या सगळ्या राजकीय घडामोडीवरती त्यांनी आपल्याला भाष्य केल्याचं पाहायला मिळतं. अनेक जुन्या ज्या घडामोडी घडल्या होत्या, गेले 20 वर्षाचे जे राजकारणाच्या ज्या घडामोडी महत्त्वाच्या होत्या, त्यांनी ते भाषण केलं होतं, ते भाषण खूप गाजलं होतं आणि त्या सगळ्या संदर्भात ते आपल्याशी बोलत होते. माझा सहकारी अशोकसोबत मी नितीन थोरात, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.